सुटला MEGA फायनल सुटला आणि MEGA फायनल मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांमध्ये लढत चालू. एक जण बाद झाला, सात गाड्या पळतात, सात गाड्यांमध्ये सुरुवात आणि अतिशय ओरडू नका, अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात.
वा वा वा, डोळ्याचं पारणं फिटण्यासारखं काम.
गाड्या लक्ष द्या, कोण होतो एक नंबरचा मान करे आड्याल सर्जानंद्या.
मेगा.
अहो इकडून वरडल्यामुळे इकडून गेली ती पलीकडं. हा निकाल नंतर दिला जाईल. चला मैदान मोकळं करा, मेन फायनल सुटतोय, मैदान मोकळं करा.